सन्माननीय कार्यसम्राट दमदार आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे कोषाध्यक्ष, या ईशान्य मुंबईची शान, मुंबईचा अभिमान श्रीमान श्री मिहीरभाई कोटेचा यांच्या विद्यमाने सुरू असलेला भव्य मंगळागौर स्पर्धा पर्व तिसरे आणि या तिसऱ्या पर्वातला आजचा पहिला दिवस. यानंतर 10 तारखेला पण स्क्रीनिंग राऊंड होणार आहे, प्राथमिक फेरी होणार आहे आणि 17 तारखेला याच ठिकाणी याच मंचावर होणार आहे मेगा फायनल. कोण जाणार 17 तारखेला फायनल मध्ये हे कळणार, पण त्याच्या अगोदर ही प्राथमिक फेरी, स्क्रीनिंग राऊंड. चला मध्यभागी या फोटोसाठी आणि सर्व सादर करणाऱ्या सर्व आमच्या कलाकारांना विनंती आहे की मध्यभागी येऊन आपली कला सादर करा. चला मध्यभागी या, एक फोटो घ्यायचा आहे तुमचा. स्पर्धक क्रमांक 846. चला समोर पहा. चला आपलं फॉर्मेशन करा तयार. 10 मिनिटाने एक बजर होईल आणि एक 12 मिनिटाने होईल, याची नोंद घ्यावी. एक आधी होईल. चला रेडी, तयार, पटकन. पाठीमागे जो गोंगाट सुरू आहे त्याला विनंती आहे, तुमच्या आवाजाचा त्रास इथे होईल असं काही करू नका. 1 2 3.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळागौर, खेळूया मंगळागौर, खेळूया गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया.
चला गं जरा आपण मागे बघूया.
अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटला. तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लई
ए, आंबाबाई करूया ग. आता आपण लाटाबाई लाटा खेळूया.
एक खोटं बोलू बाई, दोन खोटं बोलू, दोन खोटं बोलू बाई, तीन खोटं बोलू. बाळा चौकी बाळा, दारात गाडी घोडा, घोड्याला खायला पुरण पोळी, बाई रुपेरी तोडा. आडबाई आडोनी आडाच पाणी काढोनी, कळशी भरते सोन्याची सून थोरा मोठ्याची. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्याग बंदराचं, हे सूप पुण्याग बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्याग नगरीचं, हे सूप पुण्याग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. या सख्यानो या, अगया सख्यानो या. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, आईचा जागर जागूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. घेर घालूया गाडी लावूया फुगडी घालूया पिंगा पिंगा, घेर घालूया गाडी लावूया फुगडी घालूया पिंगा पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगडी पाय लंगडी पायातली माती पळून गेली. पळता पळता काका रुसला, आवडती बावडती काका काळा, आवडती आले
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
झाला धिंगाणा, आवडती आले रंगाना, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा, झाडे खाली झाकणा, अक्काबाईचा कोंबडा, झाडे खाली झाकणा, अक्काबाईचा कोंबडा, झाडे खाली झाकणा, अक्काबाईचा कोंबडा, झाडे खाली झाकणा. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, मक्याची गोड लागते गोड, आणिक तोड बाई आणिक तोड. किस बाई किस दोडका किस, किस बाई किस दोडका किस, माझ्यानं दोडका किसवेना, मामाला बायको करवेना, मामाला बायको केली, पुण्याला देऊन आणली.
ए खुर्ची का मिरची खेळायचं ना का? चला बघू जरा. खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची सासूबाई बोलावतात सासूबाई बोलावतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची मामांजी रागावतात मामांजी रागावतात खुर्ची का मिरची खुर्ची का मिरची हे बोलावतात हे बोलावतात
जाशील कैशी, जाशील कैशी, बरं करीता, बरं करीता, जाशील कैशी, जाशील कैशी, बरं करीता, बरं करीता, जाशील कैशी, जाशील कैशी, बरं करीता, बरं करीता.
अगं, पण हे चला गं, चला.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेडी मोकळी, सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला, गौर बसली नहाया, शंकर आले पहाया, शंकर आमचे मेहुणे, दोन दिसाचे पाहुणे.
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. वा.
काय ग, काय झालं?
न्यूज बघ, न्यूज बघ.
काय झालं बोल तर.
अगं थांब, बघूया तर.
नमस्कार. नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार पहलगाममधील दहशतवादी हल्ला झाला, त्यात 27 जणांचा मृत्यू झाला.
बाप रे, काय हे, काय झालं हे?
Qureshi और मेरे साथ wing commander Vyomika Singh. Operation Sindoor 22 अप्रैल को पहलगाम में हुए विभत्स आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों व उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था. इस कार्रवाई में 9 टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया.
तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, है सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी. दिल.
सलाम भारतीय जवानांना, जे प्राणाची बाजी लावूनही देशाचे रक्षण करतात.
नारी चूल आणि मूलच नाही तर ऑपरेशन सिंदूर सारखे मोहीमही पार पाडू शकतात.
भारत माता की जय.
भारत माता की जय.
बोलो भारत माता की. खूप छान या ठिकाणी तुम्ही ऑपरेशन सिंदूरचे या ठिकाणी खरंच अप्रतिम असं शेवट तुम्ही दाखवलेलं आहे आणि खरंच प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशी कृती आपल्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केली होती. बोलो भारत माता की, वंदे वंदे. चला आता कोण उखाणा घेत आहे? चला उखाणा घ्या एक छान. 292 नंबर आपण तयार राहायचं आहे. 292 नंबर.
माऊलीचा आशीर्वाद घेऊन आलोय मंगळागौर घेऊन, माऊलीचा आशीर्वाद घेऊन आलोय मंगळागौर घेऊन, विकासरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
वा वा वा, खूप छान खूप छान, अप्रतिम सादरीकरण केलेलं आहे. चला पुढचा 292 नंबरचा ग्रुप आपण कृपया लवकरात लवकर.